जी ही योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण आणली, ही योजना अशाच पद्धतीनं पुढेही चालू ठेवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. कधीही ही योजना बंदही होणार नाही याची दक्षता आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शनाखाली घेत आहोत. आज जवळपास आपल्या आंबेगाव तालुक्यातल्या 65,000 पेक्षा अधिक महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. म्हणजे 65,000 कुटुंबांना आज या योजनेच्या अंतर्गत आपण त्या महिलांना त्या निमित्ताने लाभ देत आहोत. आणि बरेच प्रसारमाध्यम असतील, अनेक जण म्हणतात की आता 26 लाखाची स्कूटीने निघाली, मग 50 लाखाची निघेल. मला आपल्याला सगळ्या जणींना सांगायचं आहे की जवळपास आज 2 कोटी 47 लक्ष महिलांना आपण दर महिन्याला हा लाभ देतो. महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे जे 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना लाभ देते. इतर राज्यामध्ये 1.5 कोटी संख्या आहे, 1.75 कोटीपर्यंत असेल, पण 2 कोटीपेक्षा अधिक लाभ देणारं महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य. जी ही योजना.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, 14 हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता ह्या महिना 11 आणि 12 सप्टेंबर पासून सुरू झाला होता. असंख्य बहिणींना पैसे मिळालेले आहेत. तर ज्या बहिणींना पैसे मिळाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा सांगावा. सोबतच असंख्य बहिणी अशा ठरल्या आहेत की ज्यांना जून, जुलै आणि सोबत ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाही आहे. तर अशा बहिणींनी म्हणजे अपात्र बहिणींनी काय करावे याबद्दलची व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींची पडताळणी झालेली आहे त्यांचा फॉर्मही पात्र ठरलेला आहे, परंतु त्यांना लाभाचा अजूनही पत्ता नाही आहे. तर अशा बहिणींनी सुद्धा काय करावे? सोबतच सरकारने या समस्या सोडवण्यासाठी एक नंबर सुरू केलेला आहे, तो नंबरही सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून शेवटपर्यंत देणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुम्ही कमेंटमध्ये बॉक्समध्ये सांगा की तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना जून, जुलै आणि ऑगस्ट हप्ता मिळालेला नाहीये. काही बहिणींना 13 हप्ता मिळालेला आहे आणि सोबत 14 हप्ता मिळालेलाच नाहीये. म्हणून असंख्य प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी हा व्हिडिओ घेण्यात आला आहे. सर्वात पहिला प्रश्न, अपात्र बहिणींची पडताळणी झाली का? तर लाडक्या बहिणींनो, याचं उत्तर मी तुम्हाला देतो, हो आणि नाही. हो आणि नाही म्हणजे काय, काही ठिकाणी पडताळणी झाली आहे आणि अजून काही ठिकाणी पडताळणी व्हायचीच आहे. म्हणजेच काय, सरकारनं निस्ता का घोळ करणं सुरू केलं आहे का? माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण झालेले आहेत. ज्या बहिणींना पैशाची गरज होती, ज्या बहिणींना नितांत पैशाची गरज होती, त्या बहिणींना पैसे नाही आहेत आणि ज्यांच्याकडे सगळंच आहे, कार आहे, बंगला आहे, नोकर आहे, चाकर आहे, त्यांना पैसे येत आहे. हे काय? सरकारला माझा प्रश्न आहे माझ्या बहिणींच्या वतीने की हे काय चालू केलेलं आहे? तर लाडक्या बहिणींनो बघा, पडताळणी सुरू आहे. पडताळणी झाली का? पूर्णपणे नाही. पण लाडक्या बहिणींनो, तुम्ही विचार करा, त्या 3.5 महिन्यामध्ये ज्या बहिणींची पडताळणी झाली त्यांचे तर फॉर्म पात्र ठरले. मग पात्र ठरले तर त्यांना लाभ मिळाला का? अजूनही नाही. काही बहिणींचे मी मेसेजेस बघितले की हो दादा, आम्हाला जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही, पण आम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळालेला आहे. मला असं म्हणायचं आहे, ज्या बहिणी पात्र होत्या पडताळणीनंतर त्यांना पैसे अजूनही वाटप झालेले नाही, पण काही बहिणींना ते मिळाले आहे. मग हा तर प्रश्न दूरच राहिला की ज्या बहिणींची पडताळणी झालेली नाही त्यांना तर अजूनही पैसे मिळाले नाहीयेत, बरोबर? आणि सोबतच पत्ता जो म्हणतो आपण की लाभाचा पत्ता अजूनही नाही. म्हणजेच काय सर, हे सरकार झोपलेलं आहे का?
ज्या बहिणींना जून, जुलै आणि ऑगस्ट 3 महिने झाले आणि हे 15 दिवस संपले सप्टेंबरचे, तरी सुद्धा लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नाहीत. मग हे सरकार झोपलेलं आहे का? लाडक्या बहिणीनं तुम्हाला जागृत होणं गरजेचं आहे. तुम्ही जर अशा शांत बसून राहिलात तर हे सरकार एक दिवस आपलं ज्याही अपात्र बहिणी, 27 लाख अपात्र बहिणी होत्या, त्यांचं मानधन बंद करण्याच्या मार्गावर आहे. म्हणून आपल्याला जागा होणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण की आपण मागणी पत्र घेऊन आलेलो आहे आणि वापस आता आपल्याला मागणी पत्राला सुरुवात करणं गरजेचं आहे, नाहीतर अन्यथा हे सरकार आपलं प्रत्येक लाडक्या बहिणींचं जो लाभ आहे तो बंद करण्याच्या मार्गावर आहे. बघा, अजूनही काही लाडक्या बहिणींनी प्रश्न विचारले होते की ज्या बहिणींना 13वा हप्ता मिळालेला होता म्हणजे जुलैचा हप्ता, त्यांना ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाहीये, मग वितरण थांबले आहे का? तर याचं उत्तर आहे वितरण थांबलेले नाही, वितरण थांबलेलं नाही. आज वितरण सुरू होते का, म्हणजेच शनिवारी वितरण सुरू होते का? तर शनिवारी असा आपल्याला ठोस मेसेज आलेला नाही, पण मला असं वाटतं की काही ठिकाणी आजही वितरण झाले शनिवारी, पण आज आहे संडे, बरोबर, संडे, तर संडेला वितरण होणार नाही. म्हणून ज्या बहिणींना 13वा हप्ता मिळालेला आहे त्यांनी घाबरू नका, त्यांना सोमवारी म्हणजे मंडेला आणि ट्यूजडेला काय मिळणार आहे, मिळणार म्हणजे मिळणार. ज्या बहिणींना 13वा हप्ता मिळाला त्यांना मंडेला किंवा ट्यूजडेला म्हणजे सोमवार किंवा मंगळवारी पैसे मिळणार म्हणजे मिळणार लाडक्या बहिणींना. बघा, इथे मी तुम्हाला काही मेसेज घेऊन आलोय. मुझे ऑगस्ट का 14 हप्ता नहीं मिला, म्हणजे इथे काय असेल, या ताईला 13वा हप्ताच म्हणजे जुलै हप्ता मिळालेला आहे, पण अजूनही त्यांना 14वा हप्ता मिळालेला नाहीये. म्हणून लाडक्या बहिणींना सांगायचं आहे, घाबरू नका, तुम्हाला तो हप्ता सोमवार आणि मंगळवारी मिळेल. इथे बघा 14वा हप्ता आला एका ताईने म्हटलेला आहे, चला या ताईला कॉंग्रॅच्युलेशन. आणि इथे सुद्धा एका ताईने म्हटलंय ऑगस्ट का हप्ता कब आएगा, नहीं आया अब तक. तर या लाडक्या बहिणीला म्हणायचं आहे मला की ताई घाबरू नका, तुम्हाला मंडे किंवा ट्यूजडे, कारण आज आहे रविवार, तर तुम्हाला तो मिळणार नाही कारण की आज सुट्टी असेल, तर हा तुम्हाला मिळणार सोमवारी किंवा मंगळवारी. हाही प्रश्न झाला. त्याच्यानंतर मला लाडक्या बहिणींच्या प्रश्नांना आता पुन्हा दुजोरा द्यायचा आहे. जून आणि जुलैचा लाभ थांबवलेला आहे. येस, जून आणि जुलैचा हप्ताचा लाभ थांबवलेला आहे, कारण पडताळणी झालेली नाही, पडताळणी झालेली नाही, झालेली नाही. जेव्हा ही पडताळणी होईल तेव्हाच जाऊन जून आणि जुलैचा हप्ता तुम्हाला मिळणार याची खात्री आपल्याला आहे लाडक्या बहिणींनो, बरोबर. जून आणि जुलैचा हप्ता तुम्हाला दिला जाईल, घाबरू नका. सोबतच तुम्हाला ऑगस्टचा हप्ता दिला गेलेला नसेल, तुम्हाला ऑगस्टचाही हप्ता दिला जाईल, हेही सुद्धा आपल्याला काही वृत्तपत्रांमधनं किंवा सरकारी माध्यमांमधून माहिती पडलेली आहे. फक्त एवढीच गरज आहे की पडताळणी होणं गरजेचं आहे. तर मग पडताळणी का बरं होत नाहीये याचं उत्तर सरकारकडेच आहे, बाकी कोणाकडेच नाही. गेल्या 3.5 महिन्यामध्ये सरकार झोपलेलं होतं का, का झोपेचं नाटक करत आहे, हे सुद्धा आपल्याला सरकारला विचारणं गरजेचं आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही तयार राहा, ढाल बनून तयार राहा. जेव्हा सरकार आता वार करायला जाईल तेव्हाच आपण त्या ढालनी सरकारवर वार करू, अन्यथा हे सरकार उठणार नाही आहे, सरकारला उठावं लागणार आहे आपल्याला, बरोबर. लाडक्या बहिणींनो, जून आणि जुलैचा जो थांबवलेला लाभ आहे तो लवकरात लवकर पडताळणी करून तुमच्यापर्यंत पोहोचावा, ही मागणी मी सरकारकडे करतोय माझ्या लाडक्या बहिणींच्या माध्यमातून. सोबतच या पडताळणीसाठी तुम्हाला 3.5 महिन्याचा का वेळ लागतोय तेही सुद्धा आम्हाला सांगा, कारण आता 3.5 महिन्यापेक्षा अजून तुम्हाला किती दिवसाचा वेळ पाहिजे, बरोबर? तर लवकरात लवकर या 15 दिवसांमध्ये, सप्टेंबरच्या 15 दिवसांमध्ये तुम्ही पडताळणी करा आणि जसं ऑक्टोबर लागेल म्हणजे 10वा महिना लागेल तर तेव्हा तुम्ही आम्हाला जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे चारही महिन्याचे हप्ते माझ्या लाडक्या बहिणींना एकत्र द्यावे, ही माझी म्हणणं आहे. फॉर्मची पडताळणी झालेली का? नाही लाडक्या बहिणींनो. ही अंगणवाडी सेविका आहे हे सुद्धा काही माध्यमातून तुमच्यासोबत लाडक्या बहिणींशी संवाद करत नाही, तर सरकारने लवकरात लवकर दुसरी यंत्रणा तयार करून लाडक्या बहिणींना मानधन द्यायला सुरुवात करावी, ही माझी मागणी आहे. पडताळणी झाल्यावर पात्र लाभार्थ्यांना लाभ द्यावा. सरकारकडे पुन्हा नम्र विनंती करतो, माझ्या बहिणांकडनं मी तुमच्या पुढे नतमस्तक होतो सरकारकडे. फक्त एवढंच म्हणायचं आहे की पडताळणी लवकरात लवकर करा, वेगळी यंत्रणा तयार करा. तुम्हाला वाटत आहे की अंगणवाडी सेविका कमी पडत आहे, पंचायत समिती कमी पडत आहे, जिल्हा परिषद कमी पडत आहे, तुम्ही वेगळं काहीतरी करा, बरोबर? तर म्हणून लाडक्या बहिणींनो, याच्या अनुषंगाने तुमच्या काही कंप्लेंट्स असतील त्या सुद्धा बघा. सरकारने एक असं नवीन काहीतरी सुरू केलेलं आहे, याच्यावर तुम्ही कॉल करून तुमची समस्या सांगू शकता. तुमची समस्या आता थेट अजितदादांना सांगा, देवाभाऊंना सांगा, एकनाथजी शिंदे यांना सांगा. राष्ट्रवादीची जनसुनावणी मोहीम सुरू झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा जो नंबर आहे दोन्हीही एकच नंबर आहे. तुमची जे काही इच्छा असेल, तुम्हाला जून जुलैचा हप्त्याचा लाभ मिळाला नसेल, तुम्ही या कॉलवर किंवा या नंबरवर कॉल करा आणि तुमच्या समस्या सांगा आणि इतक्या जबरदस्तपणे सांगा की आता सरकारला बोलताच येणार नाही. सोबतच लाडक्या बहिणींनो, सरकार जर असंही आपल्या मागण्या ऐकत नाही आहेत म्हणून आता लाडक्या बहिणींनो आपण जागृत होऊ, आपण आंदोलन करायला सुद्धा रेडी आहे. मी पुणे हडपसर मधून बोलतो आहे. पुणे हडपसर. मी काही दिवसांच्या अगोदर तुमच्या सगळ्या मागण्या घेऊन कुठे गेलो होतो? मुंबईला गेलो होतो. तिथे आपल्याला आधी तटकरे मॅमनी जे काही सांगितलेलं होतं ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेलंच आहे. आणि सोबतच आपण जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब आहे आणि एकदा एकनाथजी शिंदे आणि आपले अजितदादा पवार यांनाही सुद्धा मागणी पत्र दिलं होतं, पण त्यांनी याच्यातल्या काही मागण्या पूर्ण केल्या आणि याच्यातल्या काही मागण्या पूर्ण केल्या नाहीत. पण जी महत्वाची मागणी होती 12वा आणि 13वा हप्त्याची, ही आपली पूर्ण झालेली नाही आहे, तर ही आपल्याला पूर्ण करायची आहे. म्हणून पुन्हा आंदोलन करणं किंवा मागणी करणं आता अत्यंत गरजेचं आहे लाडक्या बहिणींनो. आणि हे फक्त आणि फक्त तुम्ही करू शकता, बाकी या जगातली कोणतीही ताकद करू शकत नाही. महिलांच्या हाती, लाडक्या बहिणींच्या हाती इतकी ताकद आहे की या लाडक्या बहिणींमुळे सरकारला झुकावं लागेल आणि आपल्या ज्या मागण्या लाडक्या बहिणींना पूर्ण करून घ्यावं लागेल. पडताळणी लवकरात लवकर करावी आणि मागील सर्व हप्ते लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा व्हावे, हीच मागणी आहे. घरातील सर्व महिलांना लाभ मिळावा. यस, सरसकट घरातील सर्वच महिलांना लाभ मिळणं गरजेचं आहे. ज्या महिलांच्या ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये, यस, ऑगस्ट महिन्याचा लाभ ऑगस्ट महिन्यामध्ये, सप्टेंबरची 15 तारीख आहे आता जमा करून आले, 2100 लवकरात लवकर चालू करा, ही सुद्धा लाडक्या बहिणींची मागणी आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना वाटतं की या 9 मागण्या आपल्या योग्य आहे? कमेंट बॉक्समध्ये सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा. सणासुदीच्या दिवसांमध्ये 2 महिन्याचे पैसे एकत्र यावे. यस, फोर व्हीलरची अट सुद्धा रद्द करावी. सर्वच राशन कार्ड धारकांना सरसकट लाभ मिळावा. यापुढे बहिणी अपात्र झाले त्याचे योग्य कारण द्यावे आणि योग्य पडताळणी करावी लवकरात लवकर. एवढं नाही की 1.5 महिना, 3 महिने, 3.5 महिने तुम्ही वेळ लावणार. gkacademy तुमचाच kiranwankhade. लाडक्या बहिणींनो बघा, लाडकी बहीण योजना ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. I hope तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून समजून आलं असेल की काय करायचं आणि काय नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्याही बहिणींच्या डोक्यामध्ये जेही संभ्रम निर्माण झाला होता तो संभ्रम या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होईल आणि आपल्याला एक काय मिळेल, वे मिळेल आणि त्याच्या माध्यमातून आपल्या सगळ्या मागण्या काय होतील, पूर्ण होतील. तर आता इथे थांबतो. लाडक्या बहिणींनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघा हाईपचं ऑप्शन आहे ते सुद्धा करायला विसरू नका. आता इथे थांबतो आणि उद्याला पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.